नमस्कार, kiyanshicreations या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घरच्या घरी DIY rakhi तयार करत आहे. इथे मी एक छोटासा पॅच बनवून घेत आहे राखीसाठी, जे मी एक थ्रेड rakhi बनवणार आहे थ्रेडपासून, आपल्या मशीन थ्रेडपासून, आणि एक पॅच मी रेडीमेड विकत आणलेला त्याची एक rakhi बनवणार आहे. तर इथे छान असा एक छोटासा पॅच मी स्टोन चेनचा आणि कुंदनचा करून घेतलेला आहे. तिरंगा rakhi बनवणार आहे. सो मी इथे ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन, केशरी, पांढरा आणि हिरवा रंगाचे थ्रेड मी असे चार बोटांभोवती राऊंड करून घेतलेले आहेत. हवे तेवढे तुम्ही करून घेऊ शकता. इथे मी 20-20 राऊंड घेतलेत प्रत्येक कलरच्या थ्रेडचे. इथे असं ते पूर्ण काढून एक सेंटरला त्याला नॉट बांधून घ्यायचं आणि ते कट करून घ्यायचं. बरोबर सेंटरला कट करायचं आणि असं त्याचं थ्रेड जे आहेत ते सेपरेट करून घ्यायचे. मार्केटमध्ये तर खूप अशा राख्या मिळतात, बट स्वतःच्या हाताने बनवलेला राखीचा आनंद वेगळाच असतो. इथे मी कॉईनच्या साईजने एक 10 रुपीचा कॉईन घेतलेला, कॉईनच्या साईजने मी थ्रेड बाकीचा एक्स्ट्रा कट करून घेत आहे. आणि इथे मी माझ्याकडे दुसरं काहीच नव्हतं, सो माझ्याकडे कॅनव्हास पेपर होता. सो कॅनव्हास पेपरवरती मी लोकर आणि जो 7000 B7000 glue आहे त्याने मी ते स्टिक करून घेत आहे. जो पॅच बनवलेला तो छान असा ठेवून त्यावरती जो रेडीमेड कुंदन तयार केलेला handmade तो स्टिक करून घेतलेला आहे. प्लेन प्लेन वाटत होतं, सो माझ्याकडे इथे काही क्रिस्टल्स होते आणि मोती होते, ते मी रॅपिंग वायर लोकरमध्ये अटॅच करून ॲज अ सुई त्याचा वापर करून मी इथे ते ओवून घेतलेले आहेत. सेम दुसऱ्या बाजूला ओवून घ्यायचे. अशी छान अशी क्यूट rakhi तयार होत आहे. फायनल लुक तुम्ही इथे बघू शकता. ही दुसरी rakhi आहे. ही रेडीमेड गणपती बाप्पा पॅच मला मिळालेला, त्याला दोन्ही साईडला लूप होते. सो मी इथे embroidery thread, red embroidery thread use केलेला आहे. तो असा हा लूपमधून काढून घ्यायचा आहे आणि त्याला क्रिस्टल्स, मोती आणि चक्री मी ॲड करत आहे. मी इथे सिम्पलच लुक ठेवत आहे, जास्त काही मोती किंवा क्रिस्टल्स यूज केलेले नाही. तुम्हाला हवं तर अजून तुम्ही ॲड करू शकता, बट हे छोटासा क्यूट लुक छान वाटतो राख्यांचा. आणि इथे मी पूर्ण दोन्ही साईडला पण सेम क्रिस्टल, चक्री, rakhi, मोती असं मी हे ओवून घेतलेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओज येत राहतील. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हा राखीचा फायनल लुक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नक्की ट्राय करा.